नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपल्या या चॅनलवरती नवनवीन नोटिफिकेशन्स, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आणि काही अपडेट्स आपण घेऊन येत असतो. असंच एक अपडेट आपण घेऊन आलेलो आहे. हे आहे सरळ सेवा पदभरती जी Waiting List आहे त्या संबंधीचं एक महत्त्वाचं अपडेट आहे. काय आहे नवीन shasan nirnay म्हणजे जी आर आणि कुणासाठी लागू होणार आहे, एकदम थोडक्यात सांगणार आहे. आजचीच ही बातमी आहे आणि आजचाच हा जी आर आहे दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसचा. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या की ज्या पदभरती एम पी एस सी अंतर्गत येत नाहीत, ज्या पदभरती एम पी एस सी अंतर्गत येत नाहीत त्याच्या बाह्य कक्षेमधल्या आहेत आणि सरळ सेवेने भरल्या जातात. मग त्याच्यामध्ये ग्रुप बी राजपत्रित अराजपत्रित असेल, ग्रुप सी आहे, ग्रुप डी आहे, गट ब क आणि ड. तर या संबंधी जे काही मार्गदर्शक सूचना होत्या त्याच्यामध्ये बदल करण्यात आलेले आहे, त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. ओके, तर वेटिंग लिस्टशी ही संबंधित आजचा हा जी आर आहे. याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की त्यांना प्रॉब्लेम कुठे येत होतं, तर जर एखाद्या पदभरतीमध्ये पदभरतीची प्रोसेस सुरू असताना न्यायप्रविष्ट प्रकरणं होतात किंवा बऱ्याचदा एखाद्या कोरोनासारखी आपत्ती येते किंवा त्याच्या व्यतिरिक्त निवडणुका असेल, आचारसंहिता असेल, याच्यामुळे काही डिले होत असतो आणि त्यावेळेस जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांचं नुकसान होतं. कारण जे विद्यार्थी मिलिटरीमधले असतील किंवा जे विद्यार्थी अपंग असतील तर त्यांचं बेसिकली जे एज बार आहे त्या हिशोबाने ह्या सगळ्या गोष्टींमुळे मुलांचं विद्यार्थ्यांचं नुकसान होतं, ते होऊ नये त्याच्या संबंधी हे सुधारणा करण्यात आलेली आहे. अगोदर एक वर्षासाठी असलेली जी निवड सूची होती त्याची कालमर्यादा होती ती आता वाढवण्यात आलेली आहे, दोन वर्षाची करण्यात आलेली आहे. ओके, आणि डेफिनेटली त्याच्यामुळे मुलां विद्यार्थ्यांचं काय नुकसान व्हायचं की चांगले पात्र विद्यार्थी सिलेक्ट होऊनही त्यांच्याकडनं जॉईनिंग नसल्यामुळे काम करून घेता येत नव्हतं शासनाला, आणि त्याच्यामुळे जी निवड सूची आहे ज्याला वेटिंग लिस्ट म्हणतो आपण, याची कालमर्यादा वाढवण्यासाठीचा हा पर्टिक्युलर जी आर आहे. तर ती विचाराधीन होती, आता तो कालमर्यादा वाढवली आहे. तर काय shasan nirnay झालेला आहे, तर या पर्टिक्युलर शासन निर्णयानुसार भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील, म्हणजेच काय तर जे एम पी एस सी आयोगाच्या कक्षेत नाही आहेत, बाकी ज्या सरळ सेवा भरती होतात त्या सगळ्या सरळ सेवा भरतीमध्ये मग ग्रुप बी चे पद असो, ग्रुप सी चे असो, ग्रुप डी चे असो, तर याच्यामधली जे सरळ सेवेनी पद भरती होत होती त्याची जी कालमर्यादा आहे निवड सूचीची म्हणजेच वेटिंग लिस्टची, ही जी कालमर्यादा आहे याच्यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. आणि ती सुधारणा करून आता निवड समितीने तयार केलेली निवड सूची दोन वर्षासाठी दोन वर्षासाठी ती व्हॅलिड राहणार आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त दोन वर्ष किंवा नवीन सूची तयार करण्यासाठी सेवा भरतीची जाहिरात देण्यात येईल त्या दिनांकापर्यंत.
याच्यापैकी जे आधी घडेल, म्हणजे फॉर एक्झाम्पल एक तर दोन वर्षापर्यंत ती व्हॅलिड राहील Waiting List, किंवा जर नवीन सूची तयार करण्यात येत असेल तर त्या दिनांकापर्यंत जे आधी घडेल. ओके, तर यामध्ये स्पेसिफिकली दोन वर्षाचा जो काळ आहे तो आता वेटिंग लिस्टमध्ये तुम्हाला मिळणार आहे आणि हेच मार्गदर्शक सूचना या जी आर नुसार देण्यात येली आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, खूप चांगल्या पद्धतीचं हे विद्यार्थ्यांसाठी फायदा आहे, जे विद्यार्थी बिचारे सिलेक्ट होतात तर त्या अनुषंगाने. तर विद्यार्थी मित्रांनो हे अपडेट आहे या जी आर मधनं, तर नक्कीच त्याचा फायदा होईल. सरळ सेवा भरती तुम्हाला माहिती आहे, टी सी एस असेल, I B P S असेल, बाकीच्या ज्या एक्झाम कंडक्ट करणाऱ्या ऑर्गनायझेशन्स आहेत. विद्यार्थी मित्रांनो P M C, M J P, N C P, sorry N M C, P W D आणि डब्ल्यू आर डी या तयारीसाठी ज्युनियर इंजिनियर पदासाठी, सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट पदासाठी जर तुम्ही तयारी आत्ता सुरू करणार असाल तर नक्कीच एक परफेक्ट बॅच infinity academy घेऊन आलेली आहे आणि ती आहे गेम चेंजर बॅच. बारा डिसेंबर पासून ही नवीन फ्रेश बॅच सुरू होतीये. आजच तुमची ऍडमिशन कन्फर्म करा, का कारण पहिल्या शंभर विद्यार्थ्यांना आपण या बॅच मध्ये मोफत जे आपले तीन बुकचा सेट आहे, डिप्लोमा सेट, तीन बुकचा जो सेट आहे, परफेक्ट स्टडी मटेरियल आहे, ते आपण या बॅचमध्ये फ्री देणार आहोत पहिल्या शंभर विद्यार्थ्यांसाठी. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही पहिल्या शंभर मध्ये या. Seven double eight seven eight one one four one one याच्यावरती तुम्ही संपर्क साधू शकता. विद्यार्थी मित्रांनो अपडेट मी तुम्हाला सांगितलेलेच आहेत, जे नवीन विद्यार्थी असेल त्यांनीही लक्षात घ्यायचं आहे आणि ह्या सगळ्या अनुषंगाने आपली जे प्रिपरेशन आहे हे मात्र तुम्हाला सुरूच ठेवायचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर तुमच्या पाच मित्रांना ही लिंक शेअर करायला विसरू नका आणि बारा हजार बुक तुम्ही घ्यायला विसरू नका विद्यार्थी मित्रांनो. आणि तसंच जर पीएमसी जेई साठी तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये पाच फुल सिलेबस टेस्ट आता उपलब्ध आहेत आपल्या ॲपमध्ये. ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.